बेलापूर येथील प्रसिद्ध केरळी रेस्टॉरंट सदर्न टेल्समध्ये सुमारे वीस शिक्षकांनी पारंपरिक आणि लोकप्रिय सध्या मील जेवणाचा आनंद घेतला. त्यांनी रेस्टॉरंटमधील स्वादिष्ट जेवण आणि उत्कृष्ट सेवेची भरभरून प्रशंसा केली. केरळच्या खाद्य संस्कृतीचे प्रतीक असलेले सध्या मील हे विविध प्रकारच्या भाज्या, डाळी, सांबार, रसम, पापड, लोणचे आणि केळीच्या पानावर वाढलेल्या भातासह एक समृद्ध जेवण आहे. या खास जेवणाच्या माध्यमातून सदर्न टेल्सने शिक्षकांना केरळच्या खाद्य वारशाचा अनुभव दिला, तर सध्या मिल जेवणाच्या माध्यमातून हे शिक्षक थेट केरळच्या खाद्य संस्कृतीशी जोडले गेले.
महाराष्ट्रामध्ये राहून म्हणजे आपण नेहमी चिकन भाकरी चिकन भाकरी खात असतो, पण इथं मी आले, माझ्या फ्रेंडचं रेस्टॉरंट आहे आणि सध्या खाल्लं आणि ट्राय केलं. मी आधी केरलामध्ये ट्राय केलं, तर त्यानंतर इथं येऊन खाल्लं, मला अजिबात काही डिफरन्स नाही वाटला. मी अजिबात मिस नाही केलं. मला ह्या इतकं ऑथेंटिक होतं, मी मला वाटलं मी केरलामध्येच आहे. It is teleported me to Kerala. So आणि फ्रेंड्सला तर ऑफकोर्स मी माझी एक फ्रेंड आहे जी आज येऊ नाही शकली, तिला नक्की खेचून घेऊन येणार आहे.
अशा कार्यक्रमांमुळे स्थानिक रेस्टॉरंट्स आणि खाद्य संस्कृतीचा प्रसार होण्यास मदत होते. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.